गुड मॉर्निंग एव्हरीवन, तुम्ही कसे आहात? सर्व मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. तर आज आहे 28 मार्च, 28 तारीख. आज पण सेमिनार आहे कोल्हापूरले आणि आम्ही आता झालेलो आहोत तयार आणि आम्ही आता निघत आहोत. तर झालं आहे, माझे सगळे कामं झाले आहे, हे कपडे वपडे धुवून सगळे झालेले आहे. Thank you, thank you दादा, thank you. ते चार्जर पहिले वरती रूम दिली होती आम्हाला, पण ते खूपच वर होती चौथ्या मजल्यावर. हे चार्जर राहिलं होतं, त्या दादांनी आणून दिलं. बस आता आम्ही निघतो. झालं का? हे बाई, हे गोरे होऊन राहिले का? बाय बाय. गोरे होते हे आता गोरे. आणि आज पण माझ्या लुक आहे. तुम्हाला साधी म्हणजे साधं राहा, म्हणजे मी साधी राहतो ते पाहायची सवय आहे ना तुम्हाला, म्हणून थोडंसं ऑड वाटते. पण कालचं राजवाडी लुक खूप छान झालं होतं. आणि डान्समध्ये मग माझी बहुतेक ओढणीमुळे पूर्ण हेअरस्टाईल बिघडून गेली होती मला असं वाटते, कारण मी बम डान्स केला. त्या काय असे बाय, हे हिलची चप्पल घालून आहे ना, हिलची चप्पल मस्त. या चला थोडंसं आवरून घेतो आणि निघून जातो.
अरे वा, तुमचं हे जे प्रेम आहे, म्हणजे हे जे शब्द आहे आमच्या म्हणजे
आता मार्केटिंग जॉब आहे जरा, असे व्हिडिओ बघितले की जरा बरं वाटतं.
रिलॅक्स वाटते.
रिलॅक्स वाटते. हे खूप चांगले बोलले.
तुम्ही कोल्हापूर फिरायला आला का?
नाही, प्रोग्राम आहे.
प्रोग्रामला गेस्ट म्हणून आहे. इथे इंद्रप्रस्थ म्हणून हॉल आहे ना.
इंद्रप्रस्थ हॉल इकडे आहे.
हा हा हा.
राजारामपुरीत आहे.
तर आम्हाला आला मॅडमचा फोन. मॅडम म्हणे माया जे आज लुक करणार आहे ते इथंच <clears throat> हॉटेलमध्येच येणार आहे त्या मॅडम, ते म्हणजे त्याच्याच रूमवर जाऊन करायचं आहे. तर मग आम्ही आता एक घंटा वेळ होता आम्हाला. <clears throat> मग आम्ही <clears throat> sorry, कोल्हापुरी चपला पाहायसाठी आलो आम्ही आता. तर आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये. आम्हाला ऑटोवाल्यांना सोडून दिलं, आपल्याला तर काही माहीत नाही. आता इथून घेऊ आता सगळ्यासाठी आहे ना सर? आता पाहू इकडे कुठं पाहता. मी माझ्या गुलूसाठी घेतली छोटीशी चप्पल. सईचा पाय समजत नाही आमच्या सईचा पाय कधी मोठा होते कधी काय समजत नाही. तर गुलूसाठी घेऊन घेतली. राजी पाहून राहिले. हे सगळे आपले फॅन्स झाले ओळखीचे, सगळे जरा व्हिडिओ पाहतात. आम्ही घेतली चप्पल, यांच्यासाठी घेतली, एक दादा आहे त्यांच्यासाठी घेतली आणि फक्त गुरुसाठी घेतली, बाकी काही घेतलं नाही. आता आम्ही चाललो आमच्या रूमवर, पाहू आता. आणि आम्ही चाललो आता भर कोल्हापूरच्या चौकातून. बिलकुल आपल्या जयस्तंभ चौक सारखाच एरिया आहे हा. आणि त्यात मी हे ठोकाई वीट घातली चपलीची, एवढी एवढी हिल, म्हणलं माया तंगड्या दुखून राहिलं, काय करू आता, काय करा. चला, हे सोबत आहे. आज तर बिलकुल पहिल्या
मॅम, कैसी हो?
पहिल्या वर्गातले स्टुडंटच दिसून राहिले आज. ते असं तेला तेल लावून देते मम्मी, मग केस बनवते, मग ते तसेच दिसून राहिले आज.
एक नंबर, अनपेक्षितपणे तुम्ही दिसला.
Thank you, thank you.
कसं वाटलं महालक्ष्मी दर्शन झालं?
सगळे करते.
नमस्कार.
नमस्कार, दर्शन
हे आमच्या बायकोला मी सांगतो, नाव नाही काढते तुमचं.
अरे वा वा, हा, हा.
खूप आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे, खूप बघतोय.
हा.
बरं, तुम्ही काय थंड वगैरे घेणार सर?
नाही नाही, तुम्ही म्हटलं आम्ही तसं थंड झालं.
नाही नाही, आज घेत नाही सर.
तुम्ही अजून म्हणजे बोलताय जसे तसेच आहे.
नाही नाही,
तुम्ही एवढ्या उन्हात असं रोडवर असं चालत फिरायला.
नाही, ते लॉजवरच चाललो आम्ही
होय काय?
हा हा, इथे तिथं.
महालक्ष्मी. आणि इथे चप्पल घेतली इथे, तिथे मला काय तर पायी जावं म्हटलं.
हा,
आता इथे कार्यक्रमाला आलोय ना.
होय ना.
हा,
तुम्हाला आता महाराष्ट्रभर सगळे लोक
हे प्रेम आहे, प्रेम आहे दादा, हे सगळं प्रेम आहे.
एक एक तुमच्या फोटो घेतो, कोण
हो हो,
हो, बिलकुल बिलकुल.
विसरेना बिचारी आपली.
चालेल ना, चालेल. बघशील दादा मागे हा गाडी.
हा,
Thank you, thank you.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
तुम्ही खूप खूप मोठे व्हा आणि माझी महालक्ष्मी अजून वाढवो.
अरे वा वा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
दादा, कुठलं बटन आहे तुमच्याकडे? सिल्वर बटन काय?
सिल्वर
सिल्वर सिल्वर.
सिल्वर.
सिल्वर, हा, बस बस, बिलकुल.
गोल्ड पर्यंत जा. गोल्डच्याही पलीकडे अजून काय असेल?
गोल्डन डायमंड आहेच आहे सर, बिलकुल, नक्की नक्की तुमचा आहे.
चलो ताई, yes.
Okay, thank you.
धन्यवाद धन्यवाद दादा, छान वाटलं भेटून हा दादा.
Yes yes.
तुम्ही जसे दिसता तसेच आहात, तुम्ही मनानेही तसे आहात, हा
हा,
अरे
अरे वा, thank you, thank you.
सगळ्यात महत्वाचा आहे. चलो चलो.
धन्यवाद धन्यवाद.
चला, ओके ओके. बाहेर चालू आहे किती प्रोग्राम?
बाय बाय. बाहेर आलाय.
हा,
इथे कार्यक्रमाला आलोय.
बर, दर्शन घेतलं अंबाबाईचं?
बस घेतो आता.
आज घेणार आहोत.
आता आज आज संध्याकाळी छान फ्रेश वगैरे, म्हणजे कसं फ्री माइंड पाहिजे छान.
हा, संध्याकाळी. हा, चला, ओके. अरे वा वा वा, खरंच
मी नेहमी तुमची बघतोय ते. आता ते बघितलं, इकडून गेलो मी चौकातून, लक्षात आलं म्हणून मी परत आणि आलो.
हा हा, अरे वा वा वा.
काय महालक्ष्मी दर्शनला आला का?
अरे इथे कार्यक्रमाला आलोय.
अरे एक गेस्ट म्हणून
होय काय?
हा, इंद्रप्रस्थ हॉल आहे ना, तिथे आहे.
बोलवलं आहे यांना आम्हाला.
आहे की. हां हां.
काल आणि आज आहे, मग उद्या निघून जाणार आम्ही दर्शन.
उद्या
होय काय? मी बघतोय तुमचे नेहमी ते.
खूप खूप thank you.
तुम्ही गाव तुमचं?
Amravati.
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 हा,
खूप लांबून आला की.
प्रोग्रामसाठी आम्हाला बोलावलं तर आम्ही जातो कुठे.
होय काय?
हा, आणि प्रेम आहे
ठीक आहे. काही घ्यायचं काय का?
नाही नाही नाही
होय होय होय.
जायचं.
होय, गाडी वगैरे
हा,
हो
आहे ना तुमच्याकडे?
हो, आहे आहे आहे, काही
हो हो.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
प्रॉब्लेम.
Okay sir, भेटू.
चला, thank you very much, thank you, thank you.
Okay.
चला. तो हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप सभी लोग? I hope कि आप सभी लोग अच्छे हो. और अभी बजे है 1 बज गए अभी. और यहाँ पे मैं रश्मि मैम का अभी मेकअप चालू है. और मेकअप से अमरावती से मुंबई से कुछ मेकअप आर्टिस्ट आए हैं, काफ़ी फेमस है वो.
रूपा कृपा मुंबई से.
हाँ, अभी उसका उनका पूरा इंटरव्यू अभी रश्मि मैडम ही देंगी. तो आपको आपका मेकअप कैसे चालू है वो बताता हूँ आपको. Hello ma'am, hello Rashmi ma'am.
आज पण इंडियनच लुक आहे, वेस्टर्न नाही आहे.
हाँ हाँ, ओके.
वेस्टर्न कॅन्सल झाला, इंडियन लुक आहे. आणि मुंबईवरून रूपा कृपा मॅडम आलेले आहे. आणि ते आता काय नवीन लुक करणार आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने माहीतच पडणार आहे.
Hello ma'am. हो हो, क्या बात है, सॉरी.
ठीक आहे, चला आता माझं गेटअप झालं आहे, कपचा कपचा तयार, म्हणजे पूर्ण वेअर केलं आहे, कानातले वगैरे, लेन्स, आता मेकअप. तर एक कच्चं लुक तर क्रिएट केलंच होतं, पण आता या कृपा मॅडम आणि रुपा मॅडम, रुपा मॅडम ज्या आहे त्या हेअर आर्टिस्ट आहे, त्यांनी हेअरस्टाईल केली माझी आणि त्यांची मुलगी जी आहे कृपा, तिने पूर्ण मेकअप केलं. आणि माय लेकीची जोडी आहे, खूप छान आहे, खूप छान मेकअप केलं. इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि जबरदस्त आमची एंट्री झाली. आता गाणं तुम्हाला याच्यामध्ये वाजून दाखवू नाही शकत, कारण याला कॉपीराईट लागते म्हणून. तर खूप छान, तुम्हाला तर माहीत आहे, आपल्याला स्टेज भेटला आणि गाणं वाजलं की मग आपण तर काही थांबतच नाही. तर मस्त डान्स वान्स केला आम्ही, सगळ्यांना एन्जॉय करवलं आणि खूप छान वाटत होतं. या काहीतरी नवीन लुकमध्ये एक रिसेप्शनचा असं लुक वाटत होता. लग्नात तर काही एवढं सजायला भेटलं नाही, पण आताच सजून घ्यावं म्हटलं आणि मस्तपैकी छान झालं. आम्ही सगळ्यांनी डान्स वान्स केला, त्यांनी पण डान्स केला. आम्ही छान पहिले सेटअप करून घेतलं. बाजूला मस्त स्क्रीन पण आहे, स्क्रीनवर पण दिसून राहिले, ते सगळे एन्जॉय करून राहिले होते आणि खूप छान कार्यक्रम झाला. एक नंबर सेमिनार झालं. 2 दिवसात म्हणजे ज्याही आल्या होत्या त्यांनी खूप काही शिकून घेतलं. मला तरी वाटते नवीन नवीन टेक्निक खूप काही, जेवढंही मी सांगितलं होतं की ते हेअर, ब्युटी आणि स्किनबद्दल सगळी माहिती देणार आहे, सगळ्या टेक्निक शिकवणार आहे, सर्व शिकवलं आणि त्यांनी आणि खूप जणांनी फायदा घेतला. खूप जणांनी आवर्जून जॉईन केला आपला सेमिनार आणि खूप दुरून दुरून आल्या होत्या. आणि मग कृपा मॅडम सगळ्यांना समजावून सांगत होत्या मेकअप कसं करायचं काय नाही, कारण त्या एक इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे. तर त्या एक एक सांगत होत्या, थोडंसं आपण बघूया.
सबसे पहले ऑफ कोर्स हम लोग उनका फेस क्लीन करेंगे, क्योंकि कब से वो रेडी होके बैठे हैं, ठीक है, तो कर देंगे. एंड हमेशा ना हम लोग हमारी ब्राइड से पूछेंगे, अगर हम लोग को समझ में आ भी रहा है ना, फिर भी हम लोग हमारी ब्राइड से एक बार पूछेंगे कि आपका कैसा स्किन है, ठीक है, क्योंकि कैसा है कि अपने ब्राइड को ही पता रहता है कि उनका स्किन कैसा है. मतलब थोड़े टाइम बाद शायद ऑयल सिक्रीट होने वाला है, ठीक है, अगर बहुत ज्यादा ऑयली, भले हमको लगेगा कि अभी ड्राई स्किन है, ठीक है.
ऊपर करेंगे अपना, जो सिर्फ ब्राइडल मेकअप करते हैं. लोगों ने हमारा ये एक ड्रीम था, लाइक कृपा ने जब सीखा तो डे फर्स्ट बैच था हमारा जब, तो फर्स्ट बैच में ही पीएससी वालों ने उनको फर्स्ट टाइम ही स्टेज दे दिया. तो लाइक वो जो सपना था, सिर्फ सपना नहीं था, वो सपना हकीकत कब बन गया मुझे पता भी नहीं चला.
मस्त मग माझं एक फायनल लुक क्रिएट केलं त्यांनी आणि त्यानंतर लुक क्रिएट केल्यानंतर एक रॅम्प वॉक झाला, डान्स झाले, मज्जा आली एकदम. एक रॅम्प वॉक झाला माझा सिंगल पहिले आणि जसं आलं तसं मी पोज देत गेली. कशी वाटून राहिली मी तुम्हाला माया हे नवीन गेटअपमध्ये मला नक्की सांगा. आणि मी छान छान पोज दिल्या आता आणि मग मी छान अशी फिरली, कारण घागरा लय घेरदार होता, मस्त फिरली. आता पहा मी फिरतो काय, 1 2 3 स्टार्ट. ये पहा किती छान फिरली. आणि ती गुलाबी ड्रेस घालून जी मुलगी आहे ना, ती मॅडमची, पल्लवी मॅडमची मुलगी, ती माझ्या मागे मागेच होती. डान्स कधी करतो, डान्स कधी करतो. तिला म्हटलं मेकअप होऊ दे बाई, मग मी डान्स करते. त्यानंतर मग मी रुपा आणि कृपा मॅडमला पण सोबत घेऊन आली आणि आम्ही पूर्ण छान कोणता डान्स केला माहिती आहे तुम्हाला? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल ॲक्च्युली माहिती आहे का, वेळ खूप कमी होता, आम्हाला खूप काही करायचं होतं पण ते करायला नाही मिळालं. पण आम्ही गुलाबी साडी पूर्ण डान्स केला आणि तो मी डान्स टाकेल मी इन्स्टावर आणि यूट्यूब आणि फेसबुकवर तिथे टाकेल. आणि खूप छान झाला डान्स आणि खूप मज्जा आली. त्यानंतर मग आम्हाला न्यूज चॅनलवाले घ्यायला आले आणि आम्ही इथे त्यांच्या स्टुडिओमध्ये आलो, कारण त्यांना माझी बाईट पाहिजे होती. SP press SP 9 म्हणून चॅनल आहे त्यांचं, SP 9 channel आहे हे यांचं, दुबईत पण आहे. त्यांनी माझी आणि सईच्या पप्पाची पण बाईट घेतली. मी सांगितलं, मी सेमिनारबद्दल सांगितलं. ॲक्च्युली सेमिनार खूप सक्सेस झाला, म्हणजे एकदम त्यांचा जो सेमिनार होता एकदम सक्सेस झाला. सर्व काही सगळ्यांना सर्व काही शिकायला मिळालं आणि सारंग सर पण बोलले. त्यानंतर मग त्या सरांनी आम्हाला आमच्या हॉटेलपर्यंत पोहोचून दिलं आणि खूप जॉली नेचरचे आहे ते, खूप छान आहे. आणि त्यांनी इतकं आवर्जून आम्हाला म्हणजे काय म्हणजे त्याला खूप आम्हाला एंटरटेन केलं आणि खूप म्हणजे आमच्यासोबतच होते आमच्या लॉजवर जाईपर्यंत आणि खूप छान छान त्यांनी गोष्टी सांगितल्या त्यांच्या, खूप मजा आली. आता आम्ही आता पुण्याला पण कार्यक्रमाला जाणार आहोत, हे पण तिथे म्हणजे त्या टीममध्ये आहे आणि पुन्हा आम्ही यांना भेटणार आहोत. त्यानंतर मग आम्ही हॉटेलवर पोहोचलो.
बहुत ही मज़ा आया इनके साथ में काम करने में. This was one of the best experiences. मतलब वो बहुत ही ज़्यादा डाउन टू अर्थ है और एकदम ही फन लविंग है और एकदम ही ऐसा लगता है बस घर के ही है करके.
क्या बात.
तो बहुत मज़ा आया हमको. <laughs> Thank you so much again.
Thank you, thank you. आजचं मेकअप खूपच सुंदर झालं, खूप छान दिसत.
Thank you so much. Really हम लोग को बहुत मज़ा आया, हमको लुक क्रिएट करने को भी बहुत मज़ा आया और लुक से ज़्यादा भी इन्होंने जो डांस किया ना, वो डांस देख के हम लोग का दिल खुश हो गया.
<laughs> हाँ हाँ,
सीरियसली अमेजिंग. हम तो चाहते हैं कि आप मुंबई भी आ जाइए और मुंबई में आएंगे तो हम आपके साथ फिर से काम करना चाहेंगे पक्का, 100%.
बिलकुल बिलकुल,
Thank you so
बिल्कुल बिल्कुल,
जरूर जरूर
much.
thank you thank you.
जरूर जरूर.
और गुड़िया, आपको कुछ बोलना है?
गुड़िया बेचारे तुम अभी हंसी है, मुझे इसको देख के कैसे कैसे लग रहा
गुड़िया कुछ बोलती नहीं है.
नहीं, उसने बोला कि उनका कॉन्फिडेंस इतना ज़्यादा मस्त है,
था.
हाँ हाँ,
मतलब ऐसे कर सकते कुछ भी चीज़ वो, ऐसे वो डांस
हम्म,
आपको देख के हम लोग भी
भी जो करते हैं
हाँ
इंस्पायर हो गए.
ना, मजा आता है.
हाँ हाँ
हम लोग को बिल्कुल भी ऐसे जो अंदर हमारे अंदर डर था ना,
मतलब बहुत कॉन्फिडेंस है.
हाँ,
वो डर निकल गया कि ऐसा
स्टेज मिला ना, छोड़ना नहीं, छोड़ना
छोड़ना नहीं.
है कि लोगों को, हम लोग को जैसे है ना वैसे ही लोगों को दिखाना है, उनको
नहीं,
यस,
बस.
लोगों को आर्टिफिशियल होके नहीं दिखाना है. ये चीज हम लोगों को इनसे सीखने को मिला है.
परफेक्ट.
Thank you so much, thank you so much.
<laughs>
Amazing.
बहुत बहुत अच्छा लगा.
और भैया जी आप बोलिए.
चलो चलो जल्दी मिलेंगे.
मैं तो बस इतना बोलूँगा, जो मतलब उनका टैलेंट बहुत बड़ा है और उनको पूरे महाराष्ट्र से प्यार मिल रहा है, तो बहुत अच्छा है और आगे बहुत भी जर्नी अच्छे से चलेगी उनकी।
बिल्कुल बिल्कुल, आपका भी सपोर्ट रहा तो भी करेंगे क्या.
और बिल्कुल 100% हम लोग मुंबई में
अभी टाइम टाइम भी हो रहा है.
पूरे इंडिया से प्यार मिलना चाहिए.
पूरे इंडिया से प्यार मिलेगा और बहुत अच्छा काम करेंगे वो आगे चल।
ये आप लोगों का बहुत बड़ापन है और आपका प्यार है, और ये जाते जाते फिर भी इतना अच्छा बता के जा रहे हैं, बहुत हमको अच्छा लगा है.
Thank you, thank you so much.
100% मुंबई आइएगा आप,
चलो आपकी आप पक्का पक्का सर, पक्का पक्का आएंगे.
है ना, मुंबई आकर कुछ बड़ा करेंगे।
बिल्कुल बिल्कुल, आपका प्यार रहा तो वो भी कर लेंगे.
चलो bye bye bye, thank you so much.
चलो bye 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 bye.
Bye bye.
ये काउंटर पे दे देना दीदी.
हे ह्या पोरीला दे, ये.
ऊपर ही है ना?
ऊपर.
चलो, रेस्ट करो.
हाँ.
त्यांची मुंबईची ट्रेन होती 8:45 वाजताची. मग त्यांना पूर्ण मी गेटअप देऊन दिला तो आणि ते आता चालले होते रेल्वे स्टेशनवर. तर कसं वाटलं माझ्या ब्लॉगमध्ये नक्की सांगा आणि कशी दिसत होती मी तर नक्कीच सांगा.